राम राम, रामकृष्ण हरी. वैशालीताई.
राम राम, रामकृष्ण हरी.
<laughs> तर सकाळचा टाइम आणि आज जरा ऊन पडले, पाऊस पण आहे थोडासा, पण बरं वाटतंय. कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. पालखीची सगळं गोंधळ, पालखीत खूप गर्दी होती म्हण. रोहित रोहन जाऊन दर्शन करून आले पालखीचं, आम्हाला काही जमलं नाही. पालखी हे सगळं आमचं इथंच आहे, आमच्या आजी आजोबांपाशी. काय वैशू?
आम्ही इथंच दिंडी काढली, इथंच दर्शन घेतलं, आमचे पांडुरंग आम्हाला इथंच भेटले.
<laughs> तर आमची दिंडी वगैरे बरोबर आहे वैशूचं, की आम्ही इथं सगळं काढलं.
हो.
माझं कसं झालं माहितीये का, ते सावतामाळी होता ना, त्याचा मळा सोडून तो कुठंच जात नव्हता.
हो, तसं आहे आपलं, बरोबर आहे.
<laughs> तो विठ्ठलाला काय म्हणायचं माहितीये का, तू माझ्या मळ्यामध्ये ये, माझ्या मळ्यातली बघ फळं खाऊन खूप गोड आहेत. तसं मी नाही येऊ शकत तुझ्या दर्शनाला, कारण माझा मळा वाळून जाईल, पाणी द्यायला कोणी राहणार नाही इकडं. तसं माझंही आहे की हा माझा सावता मळ्यासारखा मळा आहे आणि हा मळा सोडून मला कुठं जाता येत नाहीये. पण कधीतरी मीही करेन, जेव्हा पांडुरंग बोलवील त्यावेळेस.
ते आहे ना, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, तसं आहे आपलं ही पंढरी देवाची.
माझी खूप मोठी पंढरी संसाराची आहे बाबा.
हो, तेच.
आणि सगळे व्यवस्थित आहेत. चला आता सगळ्यांना भेटू. काय करते वैशू?
कोबी किसते ताई.
कोबी किसते?
हा.
बरं ठीक आहे. खूप पातळ किसते वैशू कोबी तू.
हो, काहीतरी वेगळं करावं म्हटलं असंच.
बापरे, करा काय करायचे करा, खाऊ घाला, तुम्हीही खावा, आम्हालाही घाला. हा
हो, तेच म्हटलं भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं तसं.
करा करा करा.
मग पातळ किसते एकदम.
किसा किसा. मी जाऊन येते जरा आजी लोकांना भेटून येते वरती जाऊन.
हो हो.
दूध खराब झाले वाटतं वैशू.
हा, ठीक आहे.
तर पूजा वगैरे काही केलेली नाहीये जरा, आणि आज पूजा नाही केलेली. तर देव कसे दिसत आहेत ना, सुने सुने आमचे सगळे कॅरेट रिकामे झालेत आमचे. थोडा थोडाच भाजीपाला आहे. भाजीपाला आज येईल आम्हाला. काल जरा रात्री म्हणजे जाताना मी जास्त ताटं घेतली, कारण जेवण वाढायला लागतात ना आपल्याला, म्हणून होलसेल भावामध्ये. ऊन पडले, ऊन मस्त. रामकृष्ण हरी, काय चाललंय? बसला काय बाबा तुम्ही? बसण्याशिवाय काय करता? काय आहे का काम नाही तुमच्याकडं?
सकाळच्याच तारीख झाली.
झालं?
झाल्या.
किती वाजता काम होतं आपलं?
लय लवकर होतं, पण आज उशीर झालाय.
अहो झालं की आता? आ
चहा झाला, बिस्किट झाले, नाश्ता झाला.
सगळं झालं, मस्त.
हा.
काल काय बघितलं आपण इकडं? आ तर काल आम्ही नागनागिनचा म्हणजे असं
जुळं. हो, पाहिलं लय पळ्या ते. मॅडम पळायला पुढे तुमच्या मागं
सगळंच छान.
पाहिल्यावरून.
केवला का सोमवारी.
आ?
चटपटीचे आहेत.
<laughs> नाही, मोठे होते पण लय मोठे होते.
लय मोठे.
लय तकदीर जोरदार आहे.
आ
तकदीर लय जोरदार होता, सोमवार होता.
पण किती भीती वाटत होती अगं.
बाप भीती वाटत होते, काय करत नाही.
काय नाही भ्यायचं आता तर भ्यायचंच नाही कधी.
आ
जवळून जाऊ द्या पण भ्यायचं नाही.
काय करत नाही ते, त्याला आधी करत नसतं.
कारण जुळं बघितलंय तुम्ही, जुळं बघितलंय.
आ
अजून त्याच्यावर कापड जर टाकलं असतं तर लकीच लकी.
अरे देवा, किती मोठे होते, त्याच्याजवळ जाऊन कापड कवा टाकावं आपण.
अहो थोडं असं कसं आहे, आता ह्या खुर्चीहून उभं राहिलं तरी टाकू शकत आहे ती, एवढी मंद मंद जुळे राहतात.
त्यांच्या त्यांच्या धुंदीत ना.
हा.
हा, त्याच्या धुंदीत राहतात.
आकाने बघितलं का कसे होते ना? वरनं बघितलं बाई, मी म्हंटल म्हणून म्हणते कुठं अडचणीत हात घालू नका काय.
तर किती अडचणीत आले होते मध्ये.
हा, मग ते खेळत खेळत त्यांना काय नाही कळणार. तर काल इकडं होते ते, दोन्ही जोडी इथं होती, म्हणजे इथं आली होती ती जोडी. आणि आमची लुसू लुसू भुकाय लागली, म्हणजे लुसू बंदच नाही तोंड. वैशाली म्हणली, आता ही माणूस नाही, कुत्रं नाही, काय नाही, तोंड का बंद का नाही करत? मग वैशून असं बघितली तर उच्चा उच दोन्हीच्या दोन्ही रस्त्यावर. मग पुढे रस्त्यावरून हळूहळू हळूहळू त्या अडचणीमध्ये गेले. धामी नाही नाही, नाग आहेत, नाग आहेत.
हो.
हे आज आमच्या लुशीला मध्ये घे, नाग आहेत, प्युअर नाग आहेत वैशू, प्युअर मोठे मोठे नाग आहेत. फोन कर म्हणा रोहितला, फोन कर म्हणा, सर्पमित्राला फोन कर म्हणा. बापरे, आज खूप मोठी सापाची जोडी आपल्या आश्रमाच्या समोर. दोन्ही मला वाटते धामिण आहेत. म्हणून आजी लोकांना मी सांगते नेहमी की बाहेर जास्त फिरू नका तुम्ही.
इकडून घे, इकडून, इकडून.
आपल्या ह्या आश्रमाच्या जवळ नुसती का बघते म्हणून आम्ही बघत होतो. आज जरा ऊन नाहीये, चूल आमची थंड आहे. फुलाची झाडं वगैरे, मोगऱ्याच्या झाडांना फुलं सुकून गेले जाग्यावरती आणि काही झाडाला लागलेत फुलं, मस्त आहेत.
आहेत की भरपूर लागले फुलं, भरपूर लागले फुलं.
हा भरपूर लागले. चला जरा वरती जाऊन येते, तुम्ही बसा आपल्या इथं. हा म्हणून आजी मागं बघा, खड्डा आहे, पडचाल बघा डोक्यावर. जरा पुढं सरकून बसा, चला आजी इकडं बसा. हा लांब लांब बसत जावा जरा आणि खाली बघत जावा, खाली खड्डे असतात जरा व्यवस्थित. आणि जरा लक्ष ठेवा जावा आजूबाजूला. मग वरती
लगे आम्ही बघतो इकडे तिकडे लगे.
हा ना, चला आता जरा वरती जाऊन येते मी. उन्हात बसू नका, चक्कर फिकर येईल अजून. अहो उन्हात ऊन नाही ना लागत आहे.
नाही.
झाडं पण खूप छान दिसत आहेत. चिमण्यांना आज नाही टाकले वाटतं खाली तांदूळ. जुली, अशी रस्त्यात झोपल्यावर कसं जाणार का आम्ही? मी त्यांना शर्ट का घातलेत, कारण ती टाकी दिलेली जरा जखम ओली आहे ना म्हणून. जा तिकडं जाऊन बस. हां तिथं बस. शाणी बाय माझी. हां गुणाची. फाडून काढलं शर्ट सगळं. तिला वाटतं हे कपडे का घातले काय माहीत. रामकृष्ण हरी.
राम किशन.
भंडारी काय खाट ह्याच्यावर झोपले का काय खुर्चीवर?
हा झोपलं.
हा
झोपलं.
भंडारी
चालून झोपले.
चालव थोडस. वॉकर दे जरा. आंघोळ केली का? छान.
आंघोळ त्यांना घातली आंघोळ.
घातली?
बजाले ते वास येतो म्हणून रोज घालते आंघोळ त्यांना.
बर. रोज घालायचं स्वच्छ.
हा मग वास येतो आमच्या.
जरा चालवायचं. उठा बरं, ते आडी काढून जरा चाला, व्यवस्थित चाला जरा.
उद्या का
खालचं वॉकर घ्या. सुशल मावशी पडशील. बरी आहे का सुशल मावशी?
बरं.
काय चाललंय मग? बरं आहे. कुमार मॅडम काय लावलं हाताला? मेहंदी?
मेहंदी लावली.
कुठं मी त्या दिवशीच लावली.
होय का? मी कुठं बघितले, पण मी आज बघितले.
आहे बघितलं.
छकुले काय म्हणते?
काय बरं आहे.
बरं आहे का?
खुशी वाटलं.
खुशी वाटलं?
हा मग
मंगल मावशीला खुशी नाही झाली वाटतं.
झाली.
काय झालंय? कुठे आहे? चल दाखव. कुणाला पिल्ल झाले? चल चल मला दाखव.
नाही.
अगं बाई गे, काय करा आम्हाला, आमच्या घरात गोकुळ लय पसरलेला आहे आमचा. काय झालं इथं?
पिल्लं.
कुणाला?
मनी मावला.
मनीमाऊला?
हा.
किती झाले?
एक एक मॅडमने पाहिलं.
नको हात घालू, अजिबात शिवायचं नसतं त्यांना, मग ती हात नाही लावणार.
हा.
हा, तर आमच्या रानूला झालेत पिल्ल मंगलमावशीच्याच खाटाखाली इकडं. आणि मंगलमावशी खूप खुश आहे. हा ना मंगलमावशी?
हा.
कसं करावं, आमच्या जुलीची पिल्ल झाली, आमच्या नानूला पिल्ल झाली.
हा ना.
हा, काय खरं नाही बाबा आपल्या घरी.
मनी माव म्हणे.
आ तू मनी म्याव म्हणते.
मनी माव. मला बोलता येत नाही तसं डायरेक्ट.
हा का?
हा.
इकडे आहेत ना. नानू काय झाले तुला? हो हो, <laughs> छोटी छोटी एक तर दिसते बाबा मला. बस बस बस.
तर आमच्या इथं जुलीला पिल्ल हो, आमच्या नानूला पिल्ल हो, हे खायला आणून ठेवले. बापरे, हे पसारा बघा. आता हे खूप दिवस झालं मला हे सगळं मी काढलं नाही ना घाण, तर हे सगळं असं साठलंय. आता हे हे फेकू फेकू देतात कपडे वगैरे काढून सगळं. आता हे सगळं काढते जरा. आज जरा कोणी नसेल ना पाहुणे वगैरे, तर हा सगळा राडा आज मी पसारा सगळा व्यवस्थित काढून बघते जरा.